जी धोरणं राबवली जात आहेत ती मराठी माणूस केंद्रबिंदू ठेवून ठेवली जात नाही आहेत. कुठेतरी ते बाहेरच्या लोकांना, मी असं म्हणणार नाही की कुठल्या पर्टिक्युलर एका रिजनचाच विचार करतोय मी, सांगतोय तुम्हाला, पण कुठेतरी मराठी माणूस त्यामध्ये थोडंसं डावलला जातोय अशी स्थिती आहे. आणि यातून जर बाहेर यायचं असेल, आज आपण बिगर राजकीय काम करतोच आहोत, पण व्यवस्थेला जाब विचारण्यासाठी, व्यवस्थेला प्रश्न विचारायचे असेल तर थोडंफार व्यवस्थेत पण जावं लागेल असा विचार आला. आताची ह्या गेल्या 4-5 वर्षामधली जी परिस्थिती आपण पाहतोय, पक्षफोडीचं राजकारण म्हणा किंवा एक नीतिमत्ता म्हणा किंवा कुठलाही विषय जर कोणी घेऊन जात असेल तर तो तडीस नेला जात नाही हे म्हणा, किंवा एक धर्ममध्ये आणून मराठीची गळचेपी म्हणा, हे या 4-5 वर्षातच वाढलेलं आहे.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. मुंबईसहित इतर ज्या 28 महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये आहेत त्या महानगरपालिकांच्या निवडणुकीची घोषणा 15 डिसेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने केली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आचारसंहिता लागलेली आहे. ह्या 29 महानगरपालिकांच्या व्यतिरिक्त आज 246 ज्या नगरपरिषदा आहेत, 42 नगरपालिका आहेत, त्यांचं मतमोजणी आहे, रिझल्ट आहे. आता ह्या रिझल्टचा परिणाम महानगरपालिकेच्या निवडणुकांवरती काय होतो हा एक वेगळा विषय आहे. परंतु मुंबई महानगरपालिकेचा जर विचार करायचा झालं तर इथे प्रामुख्याने दोन म्हणजे युती आघाडी अशा पद्धतीचं मुंबईचं राजकारण पाहायला मिळतंय. त्यामध्ये युतीमध्ये एकतर भाजप आहे आणि शिंदेंची सेना आहे, दुसरीकडे आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आहेत, मनसे त्यांच्यासोबत येण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ती चर्चा सुरू होती. सोबतच राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे तो पक्ष देखील ते सोबत मिळून निवडणुका लढू शकतात, ती एक आघाडी आहे. काँग्रेस बहुधा वेगळं स्टँड घेतलेलं आहे आणि वेगळी निवडणूक ते लढू शकतात. अशामध्येच एक तिसरी आघाडी निर्माण झालेली आहे. तिसरी आघाडी हे वेगवेगळ्या ज्या काय सामाजिक संघटना आहेत त्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना एकत्र येऊन मराठी माणसांचा आवाज बुलंद करण्यासाठी ही तिसरी आघाडी बनलेली आहे. या तिसऱ्या आघाडीमध्ये जी एक संघटना आहे, सामाजिक संघटना आहे, स्वायत्त महाराष्ट्र अभियान, ह्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. संपूर्ण मुंबईमध्ये त्यांचं नेटवर्क आहे, कार्यकर्ते आहेत. त्या संघटनेचे ॲडव्होकेट सुनील साळुंखे आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण एकतर त्यांचं जे स्वायत्त महाराष्ट्र अभियान जे आहे ते नेमकं काय आहे, कशा पद्धतीचं त्यांचं काम आहे आणि आता ही जी तिसरी आघाडी बनवण्यात आलेली आहे त्या तिसऱ्या आघाडीचा रोल काय असेल किंवा ती तिसरी आघाडी मुळातच का बनवली गेली, मराठीच्या मुद्द्यावरती काम करणारे इतर पक्ष असताना देखील ही तिसरी आघाडी ची गरज काय आहे मुंबईकरांना हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साळुंके सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि सगळ्या म्हणजे निवडणुकीवरती येण्यापूर्वी तुमची जी संघटना आहे स्वायत्त महाराष्ट्र अभियान, मला असं वाटतं की त्याबद्दल आधी आपण चर्चा करूया, त्याबद्दल थोडं जाणून घेऊयात. प्रेक्षकांनाही एक कल्पना येईल की तुमचं नेमकं काम काय आहे, कशा पद्धतीचे तुमचं काम आहे.
विषय असा आहे की एक 1.5-2 वर्षापूर्वी आम्ही एक थोडंसं आपण आजच्या स्थितीबद्दल, आजच्या मुंबईच्या किंवा महाराष्ट्राचा एक अखंड महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपण पाहत आहोत की 1960ला जेव्हा भाषावर प्रांतरचना झाली आणि मराठी माणसांचं राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, त्यानंतर एक संयुक्त लढा उभारला गेला. मुंबई आपल्या या महाराष्ट्रात मिळण्यासाठी 107 हुतात्म्यांनी प्राणांची आहुती दिली. परंतु आज जर तुम्ही म्हणताय की पाहत असाल एक साधारण एक 10-15 वर्षापर्यंत आत्तापर्यंत एक मराठीमय वातावरण जे कुठेतरी हरवत चाललंय, मराठ्या माणसांची कुठेतरी गळचेपी होत चाललेली आहे. मराठी भाषा असेल, मराठी शाळा असेल, मराठी माणसांचे न्याय हक्क अधिकार असतील, कुठेतरी एक महाराष्ट्रावर असं मराठीच माणूस अल्पसंख्याक होतो की काय, की परका होतो की काय, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून संयुक्त महाराष्ट्रानंतर स्वायत्त महाराष्ट्राची हाक आम्ही देत आहोत. आणि या अंतर्गत असं आहे की आज जेव्हा आजही बाहेरून, महाराष्ट्राच्या बाहेरून वेगवेगळ्या ट्रेनमधून उत्तरेतून भरभरून लोंढे येत आहेत. कुठेतरी या मुंबईची एक मर्यादा संपलेली असं मला वाटतं. कुठेतरी हे थांबायला हवं. आज काल परवा महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून आलेली लोकं इथल्या सोयीसुविधांवर, इथल्या प्रशासकीय जे न्याय हक्क जे आहेत, अधिकार जे भूमिपुत्रांचे आहेत, त्यावर कुठेतरी गदा आणली जाते आणि त्यावर हक्क सांगितला जातोय. आज भाषिक आक्रमण होत चाललेलं आहे. भाषिक आक्रमणांबरोबरच सांस्कृतिक आक्रमण, जिथे आपण म्हणू शकाल की महाराष्ट्राचा किंवा मुंबईचा जो मराठीचा जो वारसा आहे कुठेतरी हळूहळू कमी होत चाललाय, कमी होताना दिसतोय. आणि यासाठी आम्ही काही 12 ते 15 मागण्या घेऊन राज्य सरकारकडे आपण मागच्या वर्षी आम्ही एक या जानेवारी महिन्यामध्ये एक धरणे आंदोलनही केलं होतं, एक दिवसीय. राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांना, संबंधित मंत्र्यांना आम्ही पत्रही पाठवली की आमच्या ह्या ह्या ठराविक मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन केलं होतं भेटण्यासाठी, परंतु त्या धरणे आंदोलनाला कोणीही आले नाही, पाठ फिरवली. आणि त्यानंतर अजूनही आम्ही जनजागृती, जनप्रबोधन करतोच आहोत. आज तागायत आपण ते करत आलेलोच आहोत आणि अजूनही वाटचाल पुढे राहील जोपर्यंत आपल्या मराठी माणसाच्या न्याय हक्क अधिकारासाठी सरकार कुठेतरी सकारात्मक नाही होणार.
किती संघटना या जे आता तुम्ही जी आघाडी बनवलेली आहे, तिसरी आघाडी तुम्ही त्याला नाव दिलेलं आहे, या किती संघटना आहे?
आतापर्यंत एक 18 ते 20 संघटना आपण एकत्रित आलेलो आहेत. त्यात प्रामुख्याने मराठीसाठी काम करणाऱ्या सर्व संघटना आहेत. यात जर नाव घ्यायचं झालं, प्रामुख्याने मराठी एकीकरण समिती, मुंबईसह महाराष्ट्र वाचवा कृती समिती, महाराष्ट्र संरक्षण संघटना, संयुक्त मराठी मुंबई चळवळ जी गिरणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढते आहे, त्याचबरोबर मराठी विषयासाठी संभाजी ब्रिगेड, छावा ब्रिगेड आणि शिवराजी ब्रिगेड सुद्धा आपल्यासोबत आलेली आहे. त्यांचं एक थोडंसं ॲग्रेसिव्ह भूमिका असते, परंतु मराठी विषय आहे म्हणून ते सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
अच्छा, असे म्हणजे ह्या सगळ्या सामाजिक संघटना असताना आता राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची गरज का वाटली तुम्हाला? असं का वाटलं की बाबा आता निवडणुका लढवाव्यात?
कसं आहे, बिगर राजकीय आज आपण प्रत्येक संघटनेतले कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जे कोणी असतील, संयोजक वगैरे काम करतायतच. रस्त्यावर उतरून जनमानसात जाऊन एक ग्राउंड लेवलवर काम करायचं चाललेलं आहे. पण आत्ताची परिस्थिती पाहता जे कोणी मराठीसाठी तुम्ही म्हणत असाल की पक्ष काम करतायत, आज तुम्ही एक 25-30 वर्ष झालं एखादे पक्ष जर मराठीसाठी काम करतोय तर पुन्हा मराठी माणसांच्या न्याय हक्क अधिकारासाठी मराठी माणसाला रस्त्यावर उतरावं लागतंय. आजची परिस्थिती बघतोय आपण तर पक्ष कुठलाही असो मराठीसाठी काम करताना दिसत नाहीये. जी धोरणं राबवली जात आहेत ती मराठी माणूस केंद्रबिंदू ठेवून ठेवली जात नाहीयेत. कुठेतरी ते बाहेरच्या लोकांना, मी असं म्हणणार नाही की कुठल्या पर्टिक्युलर एका रिजनचाच विचार करतोय मी, सांगतोय तुम्हाला, पण कुठेतरी मराठी माणूस त्यामध्ये थोडंसं डावलला जातोय अशी स्थिती आहे. आणि यातून जर बाहेर यायचं असेल, आज आपण बिगर राजकीय काम करतोच आहोत, पण व्यवस्थेला जाब विचारण्यासाठी, व्यवस्थेला प्रश्न विचारायचे असेल तर थोडंफार व्यवस्थेत पण जावं लागेल असा विचार आला. आणि हुतात्मा दिनी आम्ही संघटना एक हुतात्मा दिनी अभिवादन करण्यासाठी आलो होतो आणि तिथे गेलो होतो. तिथे थोडीशी एक प्राथमिक चर्चा झाली. काही संघटनांचे पदाधिकारी तिथे होते आणि त्यातून हा विचार पुढे आला की मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढायचं असेल, त्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला राजकारणात उतरावंच लागेल. एक मराठी माणसाला, सर्वसामान्य मराठी माणसाला एक पर्याय एक द्यावाच लागेल आपल्या माध्यमातून.
मराठीसाठी काम करणारे अनेक पक्ष संघटना आहेत, म्हणजे राजकीय पक्ष तर आहेतच, म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्याने उद्धव ठाकरे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांचं, तर हे दोन पक्ष आपल्याला प्रामुख्याने दिसतात. याच्या व्यतिरिक्त देखील मग भाजप दावा करतं, शिंदे सेना दावा करते, राष्ट्रवादी दावा करते, काँग्रेसही दावा करते मराठी माणसांसाठी आम्ही काम करतोय वगैरे. तर अशा सगळ्या राजकीय पक्षांना म्हणजे प्रस्थापित राजकीय पक्षांच्या समोर तुम्ही कसे वेगळे आहात?
किंवा तुम्हाला मुंबईकरांनी का निवडून द्यावं की तुम्हाला का मत द्यावं?
यात मी असं म्हणेन की ज्या काही संघटना जोडल्या गेलेल्या आहेत, जसं आमची स्वायत्त महाराष्ट्र अभियान असेल तर आमचं ग्राउंड लेवलवर काम चालतं हे प्रत्येक सर्वसामान्य मराठी माणसाला माहीत आहे. मराठी एकीकरण समिती आहे तेही माहीत आहे. मीरा रोडला जे झालं किंवा दादर कबूतरखान्याला जे झालं, हे प्रत्येक मराठी माणसाला, सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. आम्हाला नव्याने काही सांगण्याची गरज नाही. या संघटना सर्वश्रुत आहेत, सर्वांना माहीत आहेत. आणि आपण सोयीचं राजकारण इथे करत नाही आहोत. आपण बिगर राजकीय असल्यामुळे जे बोलतो ते करतो किंवा असं कुठला तरी एक वैयक्तिक स्वार्थ ठेवून कुठली गोष्ट आपण आतापर्यंत तर केलेली नाही, हे लोकांना ठाऊक आहे. त्यामुळे आम्ही कुठेही जाऊ, जेव्हा आपण राजकीय विचार घेऊन जाऊ तेव्हा लोकांना एक वेगळं स्पष्टीकरण आम्हाला देण्याची काही गरज लागणार नाही असं मला तरी प्रामाणिकपणाने वाटतं.
मुळात प्रश्न काय आहे की तुम्हाला यावेळेस असं का वाटलं की मराठीच्या मुद्द्यावरती किंवा अशा पद्धतीने सामाजिक संघटना एकत्र येऊन हे करावं, की याच्या अगोदर तुम्ही असे प्रयोग केलेत का मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या बाहेर कुठे असे?
याआधी तरी असे प्रयोग करण्यात आलेले नाही आहेत, पण आत्ताची ह्या गेल्या 4-5 वर्षामधली जी परिस्थिती आपण पाहतोय, पक्षफोडीचं राजकारण म्हणा किंवा एक नीतिमत्ता म्हणा किंवा कुठलाही विषय जर कोणी घेऊन जात असेल तर तो तडीस नेला जात नाही हे म्हणा, किंवा एक धर्ममध्ये आणून एक मराठीची गळचीपी म्हणा, हे या 4-5 वर्षातच वाढलेलं आहे.
ह्यावेळी का प्रयोग, म्हणजे असं का वाटलं?
आपण जर गेल्या 15-20 वर्षापूर्वी पाहिलं तर कुठेही मी असं धार्मिक हे कोणाला बाधा पोचेल असं म्हणत नाही, पण गणपती उत्सव आणि छटपूजा या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पण आत्ता सर्रास छटपूजा ही महाराष्ट्राचाच कुठेतरी एक सण दिसतोय. जय श्रीराम ठीक आहे, आम्हीही मानतो, जय श्रीरामही म्हणतो, पण जय शिवराय, जय शिवराय कुठेतरी हरपत चाललेला आहे. मंदिरामध्ये मारुती स्तोत्र हे कुठेतरी हरवत चाललेलं आहे. हनुमान चालीसा कुठेतरी पुढे आलेली आहे. हिंदीची सक्ती हा विषय एक वेगळा विषय आहे, मराठी शाळा हा वेगळा विषय आहे. हे 4-5 वर्षामध्येच हे होतंय असं आम्हाला वाटतंय. म्हणून म्हटलं आता उशीर तर झालेला आहे, पण कुठेतरी एक सुरुवात तर व्हायला हवी, हा विचार आपण करून हा निर्णय घेतलेला आहे.
मुंबईच्या व्यतिरिक्त कुठे दुसऱ्या महानगरपालिका आहेत, म्हणजे मुंबईच्या जवळ आसपासच्या ज्या काय पालिका आहेत, मुंबईच्या प्रांतामध्ये जवळपास 9 महानगरपालिका आहेत मुंबई धरून, ह्या मुंबई महानगरपालिकेच्या व्यतिरिक्त आणखीन कोणत्या महानगरपालिका निवडणूक लढवण्याचा काय विचार आहे का?
परवाच्या पत्रकार परिषदेनंतर आपण प्रत्येक मराठी संघटनांना आतापर्यंत जोडलेल्या त्या व्यतिरिक्त ज्या काही तळागाळात मराठीसाठी काम करणारे, निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्या संघटनांना आपण आव्हान केलेलं आहे. मुंबई आणि परिसर म्हटलंय आपण. मुंबई परिसर म्हणजे पनवेल असेल, नवी मुंबई असेल, मीरा रोड भाईंदर असेल, वसई असेल किंवा इकडे ठाणे असेल किंवा पलीकडे भिवंडी असेल. MMR region जे आता सर्वश्रेष्ठ MMR region हे नाव पहिलं नव्हतंच, पण आता या आजकाल ते घेतलं जाते. तर MMR रिजनमध्ये जितक्या महानगरपालिका किंवा नगरपालिका असतील तिथे अराजकीय बिगर राजकीय काम करणाऱ्या प्रत्येक संघटनांना आपण विनंती केली आहे, नम्र आव्हान केले, आपले नंबरही प्रसारित केलेले आहेत. ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्या त्या नगरपालिकेत, त्या त्या महानगरपालिकेमध्ये कुठेतरी काम करण्यासाठी इच्छा असेल, आपले जी धोरणं, ध्येय धोरणं आपण ठरवली आहेत त्यांना जर ते मान्य असेल त्यांना तर नक्कीच त्यांचं स्वागत केलं जाईल. आणि आपण नुसतं मुंबई महानगरपालिकेपुरता विचार करत नाही आहोत. आपल्या आघाडीचं मुळात नाव आहे संयुक्त महाराष्ट्र आघाडी, म्हणजे हे आपण अखंड महाराष्ट्रभर जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण विचार करत आहोत.
कोणते मुद्दे आहेत जे तुम्ही इतर राजकीय पक्षांपेक्षा वेगळे घेऊन जाणार आहात? मुळात मराठीचा जो, मराठी माणसांचा जो मुद्दा आहे, जसं मी मगाशीच म्हणाले की बरेचसे पक्ष आहेत, निवडणूक आल्यानंतर ते दावे करतात की आम्ही मराठी माणसांसाठी काम करतोय, अगदी भाजप देखील करते. तर कोणते मुद्दे असे वेगळ्या पद्धतीने तुम्ही घेऊन जाणार आहात ज्या मुद्द्यांना आधार बनवून किंवा ज्या मुद्द्यांकडे बघून लोकांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
विषय असा आहे की मराठीसाठी काम करताना मुद्दे तर वेगळे असू शकत नाही आहेत, कारण राजकारणी जे मुद्दे देतील त्याच आसपास ते मुद्दे असतील, पण आमचा दृष्टिकोन आम्ही त्यांना सांगणार आहे. आता मराठी शाळा हा विषय प्रत्येक राजकारणी पक्ष घेणारच आहे, पण आपण हा विचार करतो की परिस्थिती काय. मुद्दे तर ते दर 5 वर्षाला घेतात, पण आतापर्यंत त्याचं काय त्यांनी निष्कर्ष किंवा त्या काय त्याची उपाययोजना केलेली आहे. परवाच आम्ही धरणे आंदोलन होतं दीपक पवार मराठी अभ्यास केंद्राचं, तिथेही आमच्या ह्या संघटना गेल्या होत्या, त्यांना समर्थन दिलं होतं, परंतु काय झालं त्यातून निष्पन्न काय झालं? काही नाही आहे. आचारसंहितेचं नाव घेऊन सन्माननीय आयुक्तांनी वेळ मारून नेली. उद्या कदाचित मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर महापौर निवडला जाईल आणि ते कदाचित आयुक्त महापौरांकडे बोर्ड दाखवतील. हा विषय झाला मराठी शाळेचा. मराठी भाषा, हिंदी सक्ती. आज तुम्ही दक्षिणेत जा, दुसरी तिसरी भाषा कुठेच अस्तित्वात नाही आहे, इंग्रजी किंवा त्यांची स्थानिक भाषा. तुम्ही कुठेही फिरायला जा किंवा काय करा, तुमची हिंदी भाषा तुम्हाला कुठेही दिसत नाही आहे. आज हिंदी भाषा महाराष्ट्रावर थोपवली जाते आहे, त्यामुळे एक भाषा सक्ती हा विषय आहे, तर त्यातही सरकार उदासीन दिसतंय. त्यांना ते तिसऱ्या भाषेचा घाट घालणारच आहे, ते शेवटपर्यंत ते सक्ती करणारच असं दिसतंय. विषय आहे फेरीवाला, विषय आहे रिक्षा टॅक्सी परवाने, विषय बरेच आहेत. इथल्या स्थानिकांची मराठीसाठी मराठी लोकांची भागीदारी असेल की मराठी विषयावर जर तुम्ही विस्तृत विचार केला तर आज आतापर्यंतचे जे पक्ष आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुठलेही मराठी माणूस केंद्रबिंदू ठेवून कुठले धोरण आखलेले दिसत नाहीत. म्हणून आम्ही सांगणार आहोत की विषय तेच असतील, परंतु आमचा दृष्टिकोन किंवा आमची जी काम करण्याची पद्धत वेगळी असेल आणि नक्कीच ती सकारात्मक असेल.
बरं, धन्यवाद सर, तुम्ही मुंबई आउटलुकला वेळ दिलात आणि ह्या सगळे जे अभियान आहे तुमचं, त्या अभियानाच्या संदर्भामध्ये, त्यानंतर मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर मुंबईच्या भागामध्ये ज्या काही महानगरपालिका येतात त्या महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुम्ही आम्हाला माहिती दिली, चर्चा केली, त्याबद्दल तुमचा आभार. धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मराठी.